नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बी एस संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालयातील दहावीचा निकाल एकोणसाठ पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के. सहा परीक्षार्थी विविध विषयात शंभर पैकी शंभर गुण. प्रेरणा आर्गे हिचं विज्ञान विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळवून घवघवीत यश. बेडकिहाळ येथील लठ्ठे शिक्षण संस्थेच्या बी एस संयुक्त पदवीपूर्व कॉलेजमधील दहावीचा निकाल एकोणसाठ पूर्णांक चौऱ्याहत्तर झाला असून परीक्षेस बसलेल्या एकशे एकोणसाठ परीक्षार्थीपैकी पंच्याण्णव परीक्षार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये साक्षी विजय पाटील अठ्ठ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावले, तर ऋतुजा शीतल निप्पाणे सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून दुसरे आले. तसेच प्रेरणा कृष्णा आर्गे सत्त्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के गुण मिळवून तिसरे आले. विशेष म्हणजे प्रे-, प्रेरणा आर्गे हिने विज्ञान विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळवणारी पहिली विद्यार्थिनी ठरली. विशेष म्हणजे दुसरी भाषा कन्नडमध्ये एक परीक्षार्थी पैकीच्या पैकी गुण प्राप्त केले असून हिंदी विषयात तीन परीक्षार्थींनी पैकीच्या पैकी गुण प्राप्त केलेत. तसेच विज्ञान विषयात एक तर समाज विज्ञानमध्ये एक परीक्षार्थी पैकीच्या पैकी गुण प्राप्त करून उज्ज्वल यश प्राप्त केलं. परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या सर्व परीक्षार्थी विद्यार्थ्यांचं संस्थेच्या वतीनं व सर्व शिक्षक पालक वर्गाच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलंय.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.